विविध ठिकाणी मोबाईल फोन गहाळ झाल्याच्या त्याचबरोबर चोरी झाल्याच्या तक्रारी पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाल्या होत्या. या पार्श्वभूमीवर Nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केंद्र शासनाच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या सीईआयआर पोर्टलच्या साहाय्यानं तांत्रिक विश्लेषणाद्वारे हरवलेल्या मोबाईलचा शोध घेतला. यात Nashik रोड पोलीस ठाण्यातील दहशतवादी विरोधी पथकाला चांगलं यश आलं. राज्यातून त्याचबरोबर इतर ठिकाणी वीस लाख रुपये किमतीचे एकशे तीस मोबाईल हस्तगत करण्यात आले आहेत. मुद्देमाल हस्तगत केल्यानंतर ज्यांचे मोबाईल हरवले आहेत त्यांना ते Nashik रोड पोलीस ठाण्यामध्ये बोलून परत देण्यात आले. यावेळी मोबाईल परत मिळाल्यानंतर नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त करत Nashik पोलिसांचे आभार मानले.
Uh, good evening. First of all, I would like to start explaining you what this position means to me. मतलब भाई, मुझे ऐसा लगा था कि मेरा फोन अब नहीं मिलेगा. मैं मैंने ये मुझे भरोसा ही मैंने छोड़ दिया था कि पुलिस लोगों पे कि वो मेरा फोन ढूंढेंगे एंड इतना टाइम लेंगे या नहीं लेंगे, इसको इतना लाइक मतलब इतना टाइम देने वाले, ये मेरे को नहीं लगा था. बट उन्होंने इतना प्रयास किया, उनके संघर्ष को मैं हेड्स ऑफ करना चाहती हूँ. उन्होंने बहुत मेहनत की होगी. ये मेरा फोन आठ महीने हो गए इसको, ये गुम गया था. तो और मैं जा रही थी, एन डी ए का पेपर देने जा रही थी और फिर मैं उससे जब आई तो मेरा फोन बस में छूट गया. तो वो बस में से किसी ने उठा लिया था वो फोन. तो अभी फिर मैंने वैसे ही तुरंत मैंने पुलिस स्टेशन में आके मैंने कंप्लेंट करी और फिर उन्होंने बोला कि आपका फोन मिल जाएगा. बट फिर मैंने उम्मीद छोड़ दी थी कि मुझे मिलेगा. तो लेकिन आज Nashik रोड पुलिस स्टेशन इन्होंने मुझे मेरा फोन वापस दिलवाया, तो मैं बहुत खुश हूँ. मैं thank you बोलना चाहूंगी सबके लिए.
म्हणजे माणसाला असं वाटतं की आपला एखादा अवयव निखळून पडलेला आहे, बरोबर ना? आज आपले सगळे ट्रान्झॅक्शन मोबाईलवरती अवलंबून असतात. आपले रोजचं जे दिनचर्या असते ती सगळी मोबाईलवरती अवलंबून असते. आपले इकॉनॉमिक्स जे असतं सगळं मोबाईलवरती अवलंबून असतं. आणि तो मोबाईल चोरीला गेल्यावरती आपल्याला असं वाटतं की आपलं काहीतरी एखादा अवयवच गळून पडलाय. आणि अशा परिस्थितीत आपण जेव्हा कंप्लेंट करतो आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की हे कंप्लेंट करणं म्हणजे काय, नुसतं कंप्लेंट करायची आणि आपल्याला काही मिळणार नाही, फक्त एक फॉर्मॅलिटी आणि सिम कार्ड बदलून मिळतं. चुकीचा गैरसमज आज या सर्व साहेब लोकांनी खोडून काढलेला आहे. त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो मी आणि आपल्या सर्व Nashik रोड जनतेच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि माझ्याकडून त्यांना पूर्ण.
Thank you.
म्हणजे असं फोन असं म्हणजे आता फोनचा यूज म्हणजे खूप असतो. फोनमधले आपले इन्फॉर्मेशन वगैरे सगळ्या लीक होतं, कधी पण काही होतं. फोन हरवल्यावर पहिले त्याची चिंता राहते. पण माझ्या पूर्ण म्हणजे आतापर्यंत स- जे पण पाहिलेलं आहे की हरवला गेला, अपेक्षा सोडून द्या, भेटल ना भेटल, पण एकशे तीस मोबाईल एकसाथ वाटप करणं ही मी मा- आतापर्यंत पाहिलेली सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि परत एकदा मी हेच म्हणेल की खरंच खूप thank you, धन्यवाद.
केलेले आहेत. तर माझा मोबाईल मी जेव्हा बिटको हॉस्पिटलला कोविशिल्ड लसीकरण घ्यायला आलो होतो त्यावेळेस मिसेसच्या पर्समधनं हा मारला गेला होता. सर्वसामान्यांचं जे मत असतं पोलिसांविषयी की पोलीस कुठे काय करते, तर पोलीस हे करते. आजचं चित्र बघा. माझ्याही मनात तोच गैरसमज होता की पोलिसांपासून आपण म्हणतो की नाही, एकदा कंप्लेंट केली ना की आपला मोबाईल मिळणार नाही, बस हे फक्त नावाला असतं. पोलीस आपण एक कॉफी द्यायची आणि घरी बसून विसरून जायचं. पण आज एकशे तीस लोकांच्या ज्या भावना असतील ना, त्यांच्या हेच असतील की पोलीस खरोखर जनतेसाठीच काम करतं. ते म्हणतात ना, सद्रक्षणाय खलनिग्रहणाय, म्हणजे पोलीस चोरांसाठी वेगळं आणि चांगल्यांसाठी रक्षण करतं, ते हे याचं उत्तम उदाहरण आहे.
ही कारवाई Nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, त्याचबरोबर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, पोलीस सहाय्यक आयुक्त सचिन बारी, Nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली दहशतवादी विरोधी पथकाचे प्रमुख संदीप पवार, विष्णू गोसावी, हेमंत मेढे, राहुल मेहेंदळे यांनी केली.
आज परिमंडळ दोन अंतर्गत Nashik रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी ऑगस्ट महिन्यापासून जे जे काही मोबाईल मिसिंगला गेले होते किंवा चोरी झाले होते त्या मोबाईलचा या ठिकाणी शोध घेण्यात आलेला आहे आणि एकंदर साधारणतः एकशे तीस मोबाईल या ठिकाणी आम्ही रिकव्हर करण्यात आम्हाला यश आलेलं आहे. या सदर सर्व मोबाईलची किंमत ही साधारणतः वीस लाखापर्यंत आहे. सदर कामगिरी ही Nashik रोड पोलीस स्टेशनचे एटीसीचे जे कर्मचारी आहेत त्यांनी केलेली आहे. याच्यामध्ये पोलीस हवालदार संदीप पवार, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस नाईक हेमंत मढे आणि पोलीस अंमलदार राहुल मेंदळे यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावलेली आहे. परंतु या डिव्हिजनचे एस सी पी बारी साहेब आहेत, पी I Giri साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली ही सदर कारवाई झालेली आहे आणि आज आम्ही हे जे तीस एकशे तीस मोबाईल या ठिकाणी रिकव्हर केलेले आहेत ते वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही मुद्देमाल वाटप या ठिकाणी करत आहोत.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.